एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपण मुंबईमधील GS Mahanagar Bank या बँकेची जी पंचवार्षिक निवडणूक येत्या 1 जूनला होत आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. खरं तर या बँकेचं सुरुवातीचं नाव म्हणजे सन 1973 साली ही बँक मुंबईमध्ये याची सुरुवात करण्यात आली. मुंबईतील काळा चौकी या ठिकाणी 10 बाय 18चं एक साधं ऑफिस त्या ठिकाणी गुलाबराव शेळके आणि त्यांच्या सहकार्याने घेतलं. या अगोदर या बँकेत कुणीतरी नगरचेच मला वाटतं शेख काहीतरी नाव होतं, यांनी अहमदनगर या बँकेची संकल्पना मांडली. परंतु सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांनी याला पूर्णरूप आपण ज्याला म्हणू दिलं आणि बँक 1973 साली त्या ठिकाणी सुरू झाली. आज जे काळा चौकी पोलीस स्टेशन आहे त्याच्यासमोर त्या ठिकाणी ज्या बिल्डिंग आहे त्या ठिकाणी ही बँक सुरू झाली. पूर्वी आपण पाहायचो पारनेर तालुक्यातील बहुतांश लोक, पारनेर तालुका हा दुष्काळी तालुका, दुष्काळ हा तालुक्याला नेहमीच पाचवीला पुंजलेला. परंतु आता जो आपण घाटाखालचा भाग म्हणतो निघोज पट्टा, या ठिकाणी जे पाटाचं पाणी वगैरे आले त्यामुळं हा भाग काही अंशी बागायतदार बनलेला आहे, नाहीतर हा नेहमी दुष्काळी भाग हा. मग लोक जास्त करून मुंबईला या ठिकाणी कामानिमित्त आपली पोटाची खळगी भरण्यासाठी यायचे, मोलमजुरी करायचे. आता विशेष करून त्या ठिकाणी कर्नाक बंदर हा जो भाग आहे त्या ठिकाणी गोदी, त्या ठिकाणी पहिली गोदी होती आणि त्या ठिकाणी बरेचसे लोक या ठिकाणी रोजन म्हणजे मोलमजुरी करायचे. मग काही मुकादम त्या ठिकाणी असायचे. कर्जुले हऱ्यातून विशेष करून तुकाराम मुक्ताजी उंडे हे त्या ठिकाणी मोठे मुकादम त्या ठिकाणी होते. गीताराम ठुबे त्यावेळी काही मुकादम असे होते आणि मग विष्णुबा शिंदे असतील किंवा असे अनेक त्या ठिकाणी तालुक्यातील मुकादम असायचे आणि मुंबईत जो कोणी यायचा तो त्यांच्याकडे रोजंदारीने कामाला असायचा. दुसरीकडे ससून डॉक या ठिकाणी मत्स्य व्यवसाय त्या ठिकाणी चालायचा आणि त्या ठिकाणी विशेष करून निघोज परिसरातील लोक या मच्छीमारीच्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी काम करायचे. काही लोक गिरणी कामगार म्हणून काम करायचे आणि बहुतांश लोक याच 2-3 विभागामध्ये काम करत असत. पूर्वी जास्त शिकून किंवा मोठ्या हुद्द्यावरती पारनेरकर क्वचितच पाहायला मिळायचा. आणि मग त्या ठिकाणी कोणाला जर गरज पडली तर मग त्या ठिकाणी सावकार असायचे. तालुक्यातीलच काही लोक सावकारक्या करायचे आणि 5-5, 10-10% व्याजाने त्यांना ते पैसे दिले जायचे.
आणि मग हा जो सारासार विचार करून श्री गुलाबराव शेळके हे जे होते हे सुद्धा अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्यांचं शिक्षण झालं. त्यांनी रात्रीच्या शाळेत शिक्षण केलं, नंतर सॉलिसिटर झाले, वकील झाले आणि मग त्यांनी त्या ठिकाणी या बँकेची जी संकल्पना आहे ती मांडली. आणि मग हेच लोक तुकाराम मुंडे असतील किंवा विष्णुबा शिंदे असतील किंवा असे अनेक लोक त्या ठिकाणी त्यात सामील झाले. आणि मग 10-10 रुपयाचं शेअर त्यांनी जमा करायला सुरुवात केली. आणि त्या काळी 10 रुपये देखील मित्रांनो खूप असायचे. मग 10-10 रुपये जमा करून त्यांनी एकदाची त्या बँकेची सुरुवात केली. त्यानंतर रिझर्व्ह बँकेमध्ये त्याचं रजिस्ट्रेशन करण्यात आलं आणि बँक सुरू झाली. अत्यंत कमी सभासद आणि अल्पशा भांडवलावरती त्यावेळी ही बँक सुरू झाली. त्यावेळी तिचं नाव होतं अहमदनगर बँक, सॉरी जिल्हा नाही, अहमदनगर बँक. मग नंतर पुढं तिचं महानगर बँक करण्यात आलं नाव. नंतर GS म्हणजे गुलाबराव शेळके महानगर बँक करण्यात आलं. हा नावाचा इतिहास झाला. परंतु या ठिकाणी हा जो आज बँकेचा विषय आहे मित्रांनो, तर एकाच घरातील दोन महिला म्हणजे सासू ज्या आहेत सुमनताई शेळके या गुलाबराव शेळके यांच्या पत्नी आहेत. त्यानंतर गीतांजलीताई शेळके आहेत या उदय शेळके यांच्या पत्नी आहेत. आता दोघेही यावेळी हयात नाहीत आणि मग या दोघींनी स्वतंत्र आपले पॅनल उभे केले. आणि आम्ही ऐकत होतो बरेच दिवस, म्हणजे जवळजवळ 15-16 तारीख काहीतरी अर्ज मागे घेण्याची तारीख होती, तोपर्यंत काही लोकांनी बिनविरोध हे पॅनल व्हावं याविषयी चर्चा केल्या. परंतु कुटुंबातील वाद आपण जे म्हणतो अत्यंत एकदा विकोपाला गेले की मग त्याला वेगळं स्वरूप प्राप्त होतं. एक अहंकार माणसामध्ये येतो आणि मीच कसा श्रेष्ठ आहे अशी एक त्यातून मग आपली एक स्वभाव निर्माण होतो. आणि मग काही लोक या साईडला असतात, काही लोक त्या साईडला असतात. कुणी या साईडला दोष देतं की यांनी त्यांचे जे कोणी पाठीराखे आहेत त्यांनी त्यांना बिनविरोध पॅनल करून नाही दिलं. त्या ठिकाणचे जो लोक असतात ते असे म्हणतात, एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरूच असतात. परंतु मित्रांनो आज अडचणीत आहे किंवा ज्याच्यापुढे संकट उभं आहे ते मतदारांपुढे आहे मित्रांनो. कारण आज गुलाबराव शेळके असतील, उदय शेळके असतील यांच्यावर प्रेम करणारे अनेक सभासद आहेत, परंतु सुमनताई शेळके असतील किंवा गीतांजलीताई शेळके असतील यांचं हे पॅनल आता ते प्रचारामध्ये मतदारांपर्यंत कोण कोण पोचतं, कोणी कोणी आता संवेदनशील कसं दोघींच्याही मागे हा जो विषय आहेच की सहानुभूती आपण ज्याला म्हणतो, दोघींचेही पती आज त्यांचं निधन झालेलं आहे. आणि आता ही जी बँक आहे हा जवळजवळ 3000 कोटीच्या वर या ठिकाणी या बँकेचं भागभांडवल किंवा आपण ज्याला कॅपिटल काही ते म्हणतात भांडवल वगैरे आहे.
बँक मोठी आहे आणि त्यामुळं ह्या बँकेचा जो आज वटवृक्ष झालेला आहे हा कोण सांभाळेल, कोणाच्या हातामध्ये ही बँक सुरक्षित राहील, हा आता भाग भांडवल असतील किंवा जे ठेवीदार आहेत यांच्या पुढे प्रश्न आहे. आता आम्ही स्वतः ज्यावेळी पारनेर तालुक्यामध्ये काम करताना आमचं जे केंद्रीय सतर्कता आयोग प्रमाणित भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन, आता आम्ही त्याचं नाव नवीन लाच व अन्यायविरोधी समिती ठेवलेलं आहे. या संघटनेमार्फत पारनेर तालुक्यात आम्ही पाहिलं कशा प्रकारे सभासदांच्या ठेवीवरती या लांडग्यांनी, या सहकारी पतपेढ्यांच्या अध्यक्षांनी किंवा संचालक मंडळाने डल्ला मारलेला आहे. आज ठेवीदार दारोदारी पोलीस स्टेशन असेल, सहकार विभाग असेल, सहकार आयुक्त असतील किंवा मंत्री असतील यांच्या ठिकाणी आपल्या ठेवी मिळवण्यासाठी भटकत आहेत, परंतु त्यांना कोणीही बाली नाही. सहकार हा स्वाहाकार बनलेला आहे मित्रांनो. ज्याच्या हाती ससा तोच पारधी. ज्यावेळी सुरुवातीला पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी सुरुवात सहकाराची प्रवरानगर येथे केली, त्यांनी प्रवरा सहकारी साखर कारखाना सुरू केला, त्यावेळी सुद्धा 10-10 रुपये भांडवल जमा करून विखे पाटलांनी हा कारखाना सुरू केला. आज अनेक त्यानंतर अनेक सहकारी साखर कारखाने, अनेक सहकारी सूतगिरण्या, अनेक सहकारी पतपेढ्या अशा सहकारातल्या अनेक संस्था उभ्या राहिल्या, परंतु त्या संस्थावर या लांडग्यांनी कब्जा केला आणि आपल्या उदरभरणाचं आपलं राजकीय भांडवल म्हणून या सहकारी संस्थांकडं पाहणं सुरू झालं आणि सहकाराचा स्वाहाकार झाला. त्यामुळं आता पारनेर तालुक्यात देखील सेनापती बापट पतसंस्था या संस्थेच्या जे ठेवीदार आहेत ते अक्षरशः भिकेले लागलेले आहेत, दारोदार फिरत आहेत, कोर्टामध्ये काही गेलेले आहेत, परंतु त्यांचे अध्यक्ष असतील किंवा संचालक मंडळ असतील त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ज्या कर्ज दिलेले आहेत ते कर्ज आता वसूल होत नाही, परंतु ते दुसरीकडे मात्र कर्ज कोणी किती घेतलेलं आहे, कोणाकडे थकबाकी आहे हे मात्र सांगत नाहीत. आणि मग कामगार आज जे ठेवीदार आहेत ते देशोधडीला लागले. संपदा पतपेढीचं आपण पाहिलेलं मित्रांनो, ते जे संपदा पतपेढी होती त्या ठिकाणी असाच ठेवीवरती डल्ला मारला गेला. जे सोने तारण ठेवले होते ते डुप्लिकेट सोनं त्या ठिकाणी ठेवलं गेलं आणि ती संपदा पतपेढी जेव्हा बंद झाली मित्रांनो त्यावेळी अक्षरशः 100-150 लोक ठेवी मिळाव्यात म्हणून त्यांनी हेलपाटे घालून घालून ते यमसदनी रवाना झाले मित्रांनो, त्यांचं निधन झालं, परंतु त्यांना ठेवी काही मिळाल्या नाहीत. आणि ज्यावेळी कोर्टात प्रकरण 10-20 वर्ष चाललं, काही ते त्या ठिकाणी वकील नगरचे होते, एक महिला आणि ते त्यांनी अक्षरशः ठेवीदारांच्या या <clears throat> आंदोलनासाठी म्हणा किंवा एक केसमध्ये म्हणजे खूप चांगलं काम केलं आणि त्या संचालक मंडळातील काहींना फाशी म्हणजे जन्मठेपेची शिक्षा झाली. परंतु मित्रांनो म्हणतात ना, न्यायदेवता आंधळी असते, तिच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली असते आणि हे मागाभाग सुप्रीम कोर्टात गेले आणि करोडो रुपयाची त्या ठिकाणी त्या जे कोण असतील सुप्रीम कोर्टाचे हे भ्रष्ट असे जज त्यांना देवाणघेवाण झाली मित्रांनो आणि हे महाभाग त्या ठिकाणी सुटले.
मग सुप्रीम कोर्टात देखील जर कोर्टात न्याय मिळत असेल मित्रांनो, तर मग गोरेश्वर पतसंस्था जी आहे तिचे आज ते अध्यक्ष वगैरे जेलमध्ये आहेत. सेनापती बापटचे टांगापलटी घोडा फरार आहे, राजे शिवाजीचे अध्यक्ष जेलमध्ये आहे. मग पुढे याचं काय होईल त्याचं एक उदाहरण हे संपदा पतसंस्था आहे. कारण भाग भांडवल हे जे ठेवी असतात ते कर्जरूपाने दिलेले आहेत, हे यांच्याच बगलबच्चांनी यांनीच वाटून घेतल्या आणि ते आता भरायचं नाव घेत नाहीत. त्यामुळे हे लोक कर्जदार कोण आहेत, कोणाकडे किती कर्ज आहे हे जाहीर करत नाहीत. आता पुन्हा आपण महानगर बँकेकडे येऊया. महानगर बँकेमध्ये ज्यावेळी सुरुवात गुलाबराव शेळके यांनी केली त्यावेळी त्यांच्याबरोबर अनुभवी लोक ज्याला आपण म्हणतो ते सिबा अडसूळ किंवा लक्ष्मणराव गाजरे असतील, त्यानंतर काही काळाने भास्करराव खोसे आले, यांना त्या क्षेत्रातली माहिती आहे. आणि त्यानंतर जे पॅनल उभे राहायचे त्यावेळी ते सॉलिसिटर शिवाजीराव सातपुते असतील किंवा त्यांचे काही सहकारी असे हे पॅनल राहायचे, परंतु गुलाबराव शेळके मात्र बहुमताने त्या ठिकाणी निवडून यायचे. आणि नंतर काही काळाने जी निवडणुका झाल्या ते बिनविरोध झाल्या, परंतु त्या कशा झाल्या आता त्या खोलात आपण जाणं नको, कारण निवडणुका बिनविरोध होणं हे देखील एवढं सोपं नसतं मित्रांनो. परंतु ती किमया गुलाबराव शेळके असतील किंवा उदयराव शेळके यांनी करून दाखवली, मग ती कशी का असेना पण त्यांनी बिनविरोध केल्या. आता परिस्थिती आहे मित्रांनो की जे आपले भागभांडवल म्हणजे जे सभासद आहेत त्यांच्या पुढे असा प्रश्न आहे की गीतांजलीताई शेळके यांच्या पॅनलला मतदान करायचं की सुमनताई शेळके यांच्या पॅनलला मतदान करायचं. आणि या द्विग्धा स्थितीमध्ये आज त्या ठिकाणचे सभासद आहेत, परंतु कोणता तरी निर्णय आता सभासदांना घ्यायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ज्या दोघी सासू सून आहेत यांच्या मागे अदृश्य हात कोणाचे आहेत, कारण तू इतकं पॅनल उभं करणं किंवा त्याला पुढे बँक सांभाळणं हे काही इतकं सोपं दिसत नाही मित्रांनो. त्याशिवाय या दोन्हीही महिला आहेत. आता सुमनताई शेळके यांनी काही काळ म्हणजे बरेचसे वर्ष अध्यक्षपद सांभाळलेलं आहे. दुसरीकडे गीतांजली शेळके आहेत, या तरुण आहेत आणि या क्षेत्रात त्यांनी देखील काही काळ या ठिकाणी काम केलेलं आहे, समाजकारणाचं काम केलेलं आहे. त्यांच्या मागे त्यांचे <clears throat> मामा बाळासाहेब थोरात जे काँग्रेसचे नेते आहेत, त्याचप्रमाणे खासदार निलेश लंके असतील किंवा पारनेरचे आमदार काशीनाथ दाते असतील आणि अजित पवार यांनी देखील या पॅनलला आपला पाठिंबा दिलेला आहे. हा झाला राजकीय भाग. परंतु दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की महानगर बँकेमध्ये पारनेर तालुक्याच्या मतदारांवरती आता सध्या ही बँक अवलंबून नाही, कारण पारनेर तालुक्यातील 4-5 हजार सभासद असू शकतात, परंतु मुंबई असेल, पुणा असेल किंवा इतर भागातील जे क्रेडिट खातेदार आहेत ते मोठ्या प्रमाणात आहे. मग त्यामध्ये गुजराती समाज आहे, त्यामध्ये बिल्डर लॉबी आहे, त्यामध्ये म्हणजे इतर अनेक व्यवसाय या ट्रान्सपोर्ट व्यवसायातील लोक असतील, मच्छीमार व्यवसायातील लोक असतील, म्हणजे ते काही पारनेर तालुक्यातच आहे, पण मुंबई किंवा पुणे यासारख्या ठिकाणी ते आपल्या व्यवसायानिमित्त आलेले आहेत. आता हा जो मतदार आहे मित्रांनो, हा कोणाला मतदान करतो याच्यावरती या दोन्ही पॅनलचं भविष्य अवलंबून आहे. आणि दुसरीकडे पॅनलच्या निवड करताना दोनही पॅनलकडे वेळ खूप कमी होता आणि त्यामुळे त्यांना हे पॅनल तयार करताना अनेक बाबींचा त्या ठिकाणी त्यांना विचार करावा लागला आणि मग त्यातून काही नाराज लोक झाले, काही इकडचे तिकडे गेले, पुन्हा इकडे आले, इकडचे तिकडे गेले, पुन्हा असं ते 5-10 दिवसामध्ये तो खेळ झाला. परंतु आता दोन्ही पॅनल समोरासमोर उभे ठाकलेले आहेत. त्यांचा प्रचार देखील आता म्हणजे त्याची सुरुवात झालेली आहे. आता हे जे 60-65 हजार जवळजवळ सभासद आहेत यांच्यापर्यंत कोणत्या चॅनलचे लोक पोचतात आणि आपल्याला सहानुभूती मिळवतात यावरती या दोनही पॅनलचं भवितव्य अवलंबून आहे. असंही होऊ शकतं की या गीतांजली शेळके असतील किंवा सुमनताई शेळके असतील, या दोघींना प्रथम क्रमाने जी लोक या दोघींना पहिलं मतदान करतील आणि मग पॅनल वाईज किंवा इतर शोधतील, असं आमच्या म्हणजे ऐकण्यात बऱ्याचशा सभासदांबरोबर ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी असं लक्षात आलं की पॅनल टू पॅनल मतदान होणार नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. आता मतदार शेवटी राजा असतो मित्रांनो. 1 तारीख आता जवळ आलेले, 4-5 दिवसावरती मतदान आहे आणि एवढे 65 हजार किंवा त्यावर सभासदांजवळ पोचणं दोन्ही पॅनलला शक्य होणार नाही. दुसरी गोष्ट, आज मतदार जो आहे तो आम्हाला स्वतःच्या गाड्याने ते यायला अनेक लोक येतात, परंतु बरेचसे लोक ग्रामीण भागातील जेव्हा त्यांना कोणीतरी गाडी देईल किंवा त्यांची नेण्या आणण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था करेल तरच ते लोक मतदानाला बाहेर पडतात, अन्यथा ते लोक मतदानास येत नाहीत. आता ही निकराची आपण लढाई म्हणूया मित्रांनो, परंतु खरी त्याची जी लढाई आपण म्हणू, खरी कसोटी या दोघींची आपण म्हणू, ज्यावेळेला पॅनल आल्यानंतर पॅनल टू पॅनल येतं की मिक्स क्रॉस वोटिंग करून लोक मतदान करतात. त्यांची निशाणी सुमनताई शेळके यांची निशाणी आहे यांच्या पॅनलची रिक्षा. दुसऱ्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या सूनबाई गीतांजलीताई शेळके यांची निशाणी आहे कब्बशी. आता या दोन्ही चिन्हावरती त्यांना मतदान मतदारांना करायचं आहे, त्यामुळं आता हे मतदान कशा प्रकारे होईल हे आता लवकरच आपल्याला कळेल आणि 2 तारखेला त्याचा निकाल लागेल आणि मग खरी कसोटी त्यावेळी या बँकेची सुरू होईल. तर असो, मतदार आपल्या विवेकबुद्धीने मतदान करतील, कारण या ठिकाणी मतदान करताना दोन्हीही ज्या महिला आहेत त्यांच्याकडे सहानुभूती आहे, दोघींच्याही पती यांचं निधन झालेलं आहे आणि अशा वातावरणात ही निवडणूक होत आहे. तर आपण 2 तारखेला पाहूया कशा प्रकारे लोक मतदान करतात आणि कोणाचं पॅनल निवडून येते. पण प्रश्न एक आहे मित्रांनो, खरी जे हे पॅनल आहेत यांच्या मागे अदृश्य हात कोणाचे आहेत आणि ते अदृश्य हात या बँकेला <clears throat> तारण्यासाठी किंवा त्याचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्या ठिकाणी आपला जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावरती बँक तरुण जाईल, तिचा अजून प्रचार प्रसार किंवा बँक वाढेल. कारण आज सहकाराला चांगले दिवस नाहीत मित्रांनो. सहकार आपण पाहतो आहे सगळीकडे, आपण रोज बातम्या ऐकतोय, आज ही पतपेढी बुडाली, उद्या ही बँक बुडाली, याला टाळा लागला, हिचे संचालक फरार. तर अशाप्रमाणे आज गुलाबराव शेळके असतील किंवा उद्धवराव शेळके असतील, यांनी जो आज हे छोटेसे रोपटं लावल्यानं त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे, त्याचा सांभाळ करण्याची जबाबदारी या दोन्ही महिलांवरती येणार आहे, म्हणजे ज्याचं पॅनल आहे त्यांच्यावर येणार आहे. तूर्त इतकेच. धन्यवाद. नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, मुंबई.